शनिवार सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर येशू त्यांच्या सभास्थानात शिकवीत, राज्याच्या सुवार्तेची घोषणा करीत आणि सर्व प्रकारचे रोग व सर्व प्रकारची दुखणी बरे करीत सर्व नगरातून व गावातून फिरत होता. तेव्हा लोकसमुदायाला पाहिले तेव्हा त्याचा त्याला कळवळा आला, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखे ते गांजलेले आणि पांगलेले होते. मग तो शिष्यांना म्हणाला, पीक फार आहे खरे, पण कामगार थोडे आहेत. यास्तव पिकाच्या धन्याने आपल्या कापणीस कामगार पाठवून द्यावेत म्हणून त्यांची प्रार्थना करा. येशूने मग आपल्या बारा शिष्यांना आपल्याजवळ एकत्र बोलवून त्यांना भूतखेतांवर सत्ता देऊन ते काढून टाकण्याचा आणि सर्व प्रकारचे रोग आणि दुखणी बरे करण्याचा अधिकार दिला. त्या बारा जणांना येशूने अशी आज्ञा देऊन पाठवले, इस्राएल घराण्यातल्या हरवलेल्या मेंढरांकडे जा. जाता जाता अशी घोषणा करा की स्वर्गराज्य जवळ आले आहे. रोग्यांना बरे करा, मेलेल्यांना जिवंत करा, महारोग्यांना शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला विनामूल्य मिळाले आहे, तुम्हीही विनामूल्य द्या. चिंतन. मला आठवते की मी नावदीक्षित धर्मगुरू असताना त्यांच्या पालकांची प्रथम ख्रिस्तशरीर साक्रामेंताच्या मुलासाठी मी प पवित्र मिसा साजरा केला होता. मिसानंतर एक पालक, ते एक डॉक्टर होते, माझ्याशी बोलले आणि म्हणाले, फादर, खरे तर देव आजारी लोकांना बरे करतो आणि डॉक्टरांना त्याची फी मिळते. देव आपल्याला त्याच्याकडून दररोज मिळणाऱ्या सर्व आशीर्वाद आणि कृपेने आपल्यावर शुल्क आकारेल तर काय? उदाहरणार्थ, आपण दिवसा सूर्याचा आनंद घेतो, पाऊस, पाणी, अन्न, आपले जीवन, समुद्र आणि आपण श्वास घेत असलेली हवा देखील. असे झाल्यास फोर्ब्स मासिकेच्या मान्यतेशिवायही देव आज जगातील सर्वात श्रीमंत माणूस होईल ह्याची मला खात्री आहे. पण जगाच्या सुरुवातीपासून आपल्याला माहीत असलेला हा देवाचा प्रकार नाही. हा देव ज्या प्रकारचा येशू आपल्याला उपदेश करतो आणि आपल्याशी संबंध ठेवू इच्छितो तो नाही. परंतु आपण ज्या देवाला ओळखतो तो प्रेमळ आणि उदार आहे. त्याला या सर्व भौतिक गोष्टींची आणि पैशाची गरज नाही, कारण त्याने आपल्याला शून्यतेतून निर्माण केले आहे.
आजच्या सुवार्तेमध्ये येशूची इच्छा आहे की आपण असे काहीतरी शिकवावे. विना किंमत तुम्हाला मिळाले आहे, तुम्हाला किंमत न देता द्यावे लागेल. येशू ही शिकवण जगतो कारण तो स्वतः आजारी लोकांना बरे करतो, आंधळ्यांना पाहू देतो, भुते घालवतात, भुकेल्यांना त्याचे शब्द आणि भौतिक अन्न देतात, मृतांना जिवंत करते, कोणतेही मो मोबदला किंवा डॉक्टरांची फी न मागता कुष्ठरोग्यांना शुद्ध करते आणि असेच बरेच काही.